बी.आर. चोप्रा म्हणजेच बलदेवराज चोप्रा या एका प्रथितयश निर्माता आणि दिग्दर्शकाचा 22 एप्रिल हा जन्मदिवस. महाभारत या मालिकेच्या निर्मितीमुळं त्यांचं नाव घराघरामध्ये पोहोचलं. मात्र एवढंच त्यांचं काम नाही आहे, तर अगदी ब्लॅक व्हाईटच्या जमान्यापासून कित्येक सुंदर चित्रपट बी.आर. चोप्रा यांनी रसिकांना दिले. अफसाना, एक ही रास्ता, नया दौर, साधना, कानून, गुमराह, हमराज, धुंद, पती पत्नी और वो, इंसाफ का तराजू, निकाह यासारखे कितीतरी सुंदर असे चित्रपट त्यांनी निर्माण केले आणि दिग्दर्शित केले. धूल का फूल, वक्त, इत्तेफाक, आदमी और इंसान, छोटी सी बात, the burning train, आज की आवाज, बागबान यासारखे आणखीन काही चित्रपट सांगता येतील. 1998 साली त्यांना भारतीय सिनेमामधील सर्वोच्च पुरस्कार दादासाहेब फाळके आणि 2001 साली पद्मभूषण देण्यात आला.